फौजदारी प्रकरणांमध्ये एखाद्या व्यक्तीवर गुन्हा दाखल झाल्यानंतर, म्हणजेच फिर्याद दाखल झाल्यानंतर त्याचा तपास होऊन चार्जशीट माननीय न्यायालयामध्ये दाखल होते, आरोपीविरुद्ध केस चालू होते आणि जेव्हा सरकार पक्ष त्यांचे साक्षीदार हे न्यायालयासमोर सादर करतात, त्यांचा उलट तपास आरोपीचे वकील घेतात. त्यानंतर आरोपीला संधी असते की आरोपी माननीय न्यायालयाने विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देऊ शकावा, ज्याला जुन्या फौजदारी प्रक्रिया संहितेतील 313 कलमाप्रमाणे स्टेटमेंट असे म्हटले जाते. जेव्हा माननीय न्यायालय संपूर्ण पुरावा फिर्यादी पक्षाचा जो पुरावा असतो तो संपल्यानंतर आरोपीला फिर्यादी पक्षाने दिलेल्या पुराव्याच्या अनुषंगाने काही प्रश्न विचारतात. उदाहरणार्थ, साक्षीदार नंबर 1 याने असे असे सांगितलेले आहे, याबद्दल तुम्हाला काय सांगायचे आहे, आणि त्याला आरोपी हा उत्तर देऊ शकतो. आरोपी फिर्यादीने जे जे पुरावे दिलेले आहेत त्या प्रत्येक पुराव्याबद्दल स्वतःचे मत व्यक्त करू शकतो, त्याचा जबाब देऊ शकतो. आणि शेवटी माननीय न्यायालय हे त्या आरोपीला असे विचारतात की तुम्हाला स्वतःला साक्षीदार म्हणून न्यायालयामध्ये साक्षीच्या पिंजऱ्यामध्ये येऊन जबाब द्यायचा आहे का, किंवा तुम्हाला आणखी जादा काही साक्षीदार तपासायचे आहेत का. त्यावेळी 99.99% केसेसमध्ये जे आरोपीचे वकील असतात ते आरोपीला तुम्हाला स्वतःला साक्षीच्या पिंजऱ्यामध्ये जाऊन जबाब द्यायचा नाही किंवा तुमचे कुणीही आपल्याला साक्षीदार घ्यायचे नाहीत असे सांगतात. जेव्हा आपलेच वकील आपल्याला असे सांगतात त्यावेळी आरोपीला असे वाटते की माझ्याकडे अमुक अमुक साक्षीदार आहेत आणि माझेच वकील मला त्या साक्षीदारांना न्यायालयामध्ये बोलावण्यापासून का रोखत आहेत. आपल्याला या प्रश्नाचं उत्तर माहीत आहे का? कारण जेव्हा एखादा गुन्हा आपल्या विरुद्ध दाखल होतो तेव्हा तो गुन्हा हा ज्यांनी दाखल केला, म्हणजे सरकार पक्षाने दाखल केलेला असतो, फिर्यादीने दाखल केलेला असतो, तर तो त्यांनी सिद्ध करायचा असतो, ना की आरोपीने सिद्ध करायचा असतो, ज्याला बर्डन ऑफ प्रूफ असं म्हटलं जातं. म्हणजे सिद्धतेची जबाबदारी, की तुम्ही गुन्हा केला आहे हे सिद्ध करण्याची जबाबदारी ही सरकार पक्षावर असते. आणि सरकार पक्षाने जर गुन्हा सिद्ध केला नाही, सरकार पक्षाने जो पुरावा दिलेला आहे त्या पुराव्यामध्ये जर का संशय निर्माण झालेला असेल, आलेल्या पुराव्यामध्ये त्रुटी असतील, वेगवेगळ्या प्रकारचे कॉन्ट्राडिक्शन्स आणि ओमिशन्स असतील, म्हणजे विसंगती असेल, तर त्याचा फायदा हा आरोपीला होतो. परंतु जर सरकार पक्षाने त्यांचा पुरावा दिला आणि आरोपीने स्वतःला साक्षीच्या पिंजऱ्यामध्ये उभा केलं आणि जबाब दिला, तर त्यांचा उलट तपास हा सरकारी वकील घेऊ शकतात. आणि सरकारी वकिलांनी घेतलेल्या उलट तपासामध्ये जर आरोपीने काही प्रश्नांची उत्तरे होकारार्थी दिली किंवा सरकार पक्षाच्या बाजूने दिली किंवा क्रॉसमध्ये जर का आरोपी फसला, तर त्याचा परिणाम सरळ सरळ थेट हा त्या केसवर होतो आणि तुम्ही दिलेली कबुली ही तुम्हाला शिक्षा होण्यास आणि तुम्ही दिलेली जी कबुली आहे त्या कबुलीमुळे तुम्हाला शिक्षा होऊ शकते.
तुम्ही जे साक्षीदार देतो असं म्हणत आहात ते साक्षीदार किती आणि कोणत्या प्रकारे त्या याची खात्री नसते. कारण साक्षीदार फक्त आले आणि त्यांना तुमच्याच वकिलांनी काही प्रश्न विचारले, ज्याला सरतपास असं म्हणतात, की काय झाले, कसे झाले, कुठे झाले, एवढ्यावर ते भागत नसतं. तर विरुद्ध वकील हे त्या साक्षीदाराचा उलट तपास घेतात. म्हणजे सरकारी वकिलांना उलट तपास घेण्याचा हा अधिकार असतो आणि उलट तपासामध्ये जर त्या साक्षीदारांनी काही कबुली दिल्या तर त्यावरून तुम्हाला शिक्षासुद्धा होऊ शकते. म्हणून जी गोष्ट सरकार पक्षाने साबित करायची आहे त्या गोष्टीसाठी आपण स्वतःला साक्षीच्या पिंजऱ्यामध्ये उभा करणं, आपले साक्षीदार देणं याची काय आवश्यकता असते, नाही का? सरकार पक्षाने जर का बियॉन्ड रिझनेबल डाऊट म्हणजे सर्व जे संशय आहेत त्या संशयाच्या पलीकडे जर केस साबित केली तर आणि तरच आरोपीला शिक्षा होऊ शकते. आणि सरकार पक्षाच्या पुराव्यामध्ये जर आपण त्रुटी आणल्या, संशयास्पद घटना आहे असं आणलं तर निश्चितपणे याचा जो पूर्ण फायदा आहे तो पूर्ण फायदा हा आरोपीला मिळतो आणि आरोपीची निर्दोष मुक्तता होते. त्यामुळे जर का आपले वकील असे म्हणत असतील की तुम्हाला स्वतःला साक्षीच्या पिंजऱ्यामध्ये जाऊन जबाब देण्याची गरज नाही, तुम्हाला तुमच्याकडे जरी साक्षीदार असतील तरी तुम्हाला साक्षीदार देण्याची गरज नाही, कारण ते साक्षीदार उलट तपासामध्ये फसू शकतात, उलट तपासामध्ये तुमच्या विरुद्ध उत्तरे देऊ शकतात. सरकारी वकिलांनी विचारलेल्या प्रश्नांना होकारार्थी उत्तरे दिली तर ती तुमची कबुली आहे असं मानलं जातं आणि ज्याचा परिणाम हा सरळ केसवर होतो आणि ज्यामुळे तुम्हाला शिक्षा होऊ शकते. म्हणून आपण साक्षीदार द्यायचे किंवा नाही हे केसची परिस्थिती, केसचं स्वरूप आणि तुम्ही जे साक्षीदार देणार आहात, जो पुरावा देणार आहात त्याचं स्वरूप या सर्व गोष्टींवर अवलंबून असतं आणि त्याबाबतचा योग्य निर्णय हे तुमचे वकील घेत असतात. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला शेअर करा. आपल्याला जर ही माहिती आवडत असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनाही मराठी भाषेतून आपल्या भारतीय कायद्याची माहिती साध्या सोप्या शब्दामध्ये समजेल. अशाच प्रकारची माहिती ऐकण्यासाठी आपण जर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ ऐकत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचे बेलायकॉनचे बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला नियमित येत राहतील. आपण जर हा व्हिडिओ Facebook आणि Instagramवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेले नसेल तर फॉलो जरूर करा आणि या व्हिडिओला लाईक करून शेअरसुद्धा करा.